सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत आम्ही झाडानी येथील 620 एकर जमिनीचा घोटाळा माहिती अधिकार अधिनियमांतर्गत उघडकीस आणलेला होता. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यासह या विषयासंदर्भात गांभीर्यता संपूर्ण देशभरात खळबळ माजवली होती. या प्रकरणी माननीय तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डोडी साहेब यांनी महाराष्ट्र जमीन कमाल धारणा कायदा 1961चे कलम 12-13नुसार या संदर्भात उचित कारवाई करून संबंधिताचे जाबजबाब घेतलेले होते. हे सदरचे प्रकरण मंत्रालय स्तरावरती प्रलंबित होते. मंत्रालय स्तरावरून काल 6 नोव्हेंबर 2025 रोजी या प्रकरणी अपर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने साहेब यांच्या न्यायालयामध्ये या जमिनीच्या उल्लंघन प्रकरणी सुनावणी ठेवण्यात आलेली आहे आणि दिनांक 26/11/2025 रोजी सदरची सुनावणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकाळी 11:30 वाजता होणार आहे. या सुनावणीला चंद्रकांत वळवी, त्यांच्या पत्नी आणि मुले यांना या चौकशीला हजर राहण्याचे आदेश माननीय मल्लिकार्जुन माने, अपर जिल्हाधिकारी सातारा यांनी दिलेले आहेत.